तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे माधुरीज मराठी रेसिपीमध्ये. चला तर आज मी तुम्हाला जीरा soda premix वर्षभर टिकणारं प्रीमिक्स कसं बनवायचं हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. या ठिकाणी मी पॅनमध्ये जिरे घेतलेले आहे. साहित्य तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. या ठिकाणी जिरे घेतल्यानंतर मी यामध्ये मिरे देखील घेतलेले आहे. काळी मिरी तिखट असते, त्यामुळे त्याचं प्रमाणही जरा बेताने घ्या. आणि त्यानंतर हलकसं आपण ड्राय रोस्ट करून घेणार आहोत. खूप काळा रंग किंवा काळसर रंग येईपर्यंत अजिबात भाजायचे नाहीये. हलकेसे लालबुंद कलर येईपर्यंत हलकेसे आपण आपण भाजून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मिरे टाकल्यानंतर हलकेसे आपण भाजून घेणार आहोत. आणि त्यामध्येच आता पुदिन्याची जी पाने आहेत तीही मी यामध्ये टाकून घेणार आहे. तुम्ही पुदिन्याची पावडर असेल तुमच्याकडे रेडीमेड तरी चालेल टाकली तर, पण माझ्याकडे होते पानं म्हणून मी ते यामध्येच टाकून घेतलेले आहे. व्यवस्थित आता हलकसं आपण मिक्स करून छान कमी गॅसवरती एकदम व्यवस्थित भाजून घेऊया. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. तुम्ही बघू शकता मी एकदम छान असे हलकेसे भाजून घेत आहे आणि छान व्यवस्थित चमच्याने मिक्सही करत आहे. त्यामुळे काय होतं, जिरे हे करपले जात नाही. जिरे जर करपले ना त्याची टेस्ट एकदम वेगळीच लागते. जीरा soda जो बनवतोय आपण त्यासाठी एकदम कमी गॅसवरती जिरा हा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे हलकासा नॉर्मल लालसर रंग येईपर्यंत. या ठिकाणी व्यवस्थित थंड करून घेतलेला आहे आणि मिक्सरला व्यवस्थित आता आपण बारीक करून बारीक करून घेऊया. या ठिकाणी मिक्सरला व्यवस्थित फिरवून घेतल्यानंतर चाळणीने आपण गाळून घेणार आहोत. याने काय होणार आहे, वरती जी जास्त जाडसर भरड असते ती वरती राहील आणि खाली जी आहे ती एकदम बारीक अशी पावडर आपल्याला मिळेल. सर्व चाळणीने व्यवस्थित गाळून झाल्यानंतर जी जाडसर या ठिकाणी वरती पावडर मिळते ती मी एका वाटीमध्ये काढून घेत आहे. तुम्ही बघू शकता एकदम बारीक खालची जी पावडर आहे खूप बारीक आहे आणि ती जाडसर पावडर आहे मी ती पुन्हा मिक्सरला टाकलेली आहे आणि त्यामध्ये आता साखर ॲड करून घेणार आहे. तुम्ही साखर नंतर ग्लासमध्ये पिठी साखरचा वापर करून जीरा soda बनवला तरी चालेल, पण मी डायरेक्ट प्रीमिक्स सांगते तुम्हाला, त्यामुळे मी यामध्ये साखर ॲड करून प्रीमिक्स आपण वर्षभर बनवून ठेवू शकतो. यासाठी मी यामध्ये साखर टाकून आता व्यवस्थित बारीक करून घेणार आहे. खूप छान असं व्यवस्थित बारीक करून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मी मोठी गाळणी घेतलेली आहे, म्हणजे पटकन या ठिकाणी चाळून होईल. आता हे सर्व व्यवस्थित मी चाळून घेणार आहे.
वाव, जिरे जर एकदम व्यवस्थित भाजले ना तर त्याची टेस्ट अप्रतिम येते. एकदम परफेक्ट बाहेर मिळतो तसा जीरा soda. उन्हाळ्यामध्ये जर याचा प्रीमिक्स बनवून ठेवलं ना तर कधीही दोन ते तीन मिनिटात आपण जीरा soda तयार करू शकतो. या ठिकाणी बघू शकता, यामध्ये मी आता चाट मसाला, जो आपला खाण्याचा चमचा असतो पोहे खाण्याचा, तेवढा एक भरून पूर्ण चाट मसाला टाकलेला आहे आणि ब्लॅक साल्ट, काळा मीठ या ठिकाणी मी टाकलेला आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. या ठिकाणी आपलं जिरा प्रीमिक्स, जीरा soda premix तयार झालेला आहे. तुम्ही हवाबंद बाटलीमध्ये हे प्रीमिक्स वर्षभर भरून ठेवू शकता. या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते, एकदम हवाबंद अशी कोणतीही बॉटल घ्यायची किंवा डब्बा घ्यायचा आणि त्यामध्ये तुम्ही छान असं चमच्याने भरून ठेवायचं. कधीही कोणीही आलं तरी दोन मिनिटात आपण जीरा soda तयार करू शकतो. यासाठी हे प्रीमिक्स आपलं तयार आहे. चला तर जीरा soda kasa banvaycha त्याची ही पुढची व्हिडिओ आपण बघून घेऊया. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, मी बॉटलमध्ये सर्व प्रीमिक्स हवाबंद बॉटलमध्ये व्यवस्थित सर्व भरून घेतलेलं आहे. वर्षभर हा टिकणारा प्रीमिक्स आपलं तयार आहे. चला तर मग या ठिकाणी मी ग्लास घेतला आहे, त्यामध्ये आपण आत्ता एक लिंबू त्यातलं कट करून घेतलेलं आहे, लिंबाची फोड घेतलेली आहे, ती आता यामध्ये लिंबाचा रस आपण एक चमचाभर टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता, लिंबू टाकून झाले की यामध्ये आपण जे जिऱ्याचं प्रीमिक्स तयार केलं आहे ते आपण एक चमचा ते दीड चमचा यामध्ये टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार प्रीमिक्स कमी जास्त करू शकता. जेवढं ग्लासाचं माप आहे त्या अंदाजे तुम्ही टाकू शकता. मी ग्लास थोडासा मोठा यूज केला आहे, त्यामुळे दीड चमचा साधारणतः मी प्रीमिक्स या ठिकाणी यूज केलेला आहे. प्रीमिक्स बनवताना साखरसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर प्रीमिक्समध्ये तुमच्याकडून साखर जर कमी पडली असेल आणि जर मग तुम्हाला वाटत असेल की साखरेचं प्रमाण थोडंसं कमी आहे तर तुम्ही पिठी साखरेचा soda बनवताना साखरेचा वापर केला, पिठी साखरेचा बारीक करून तरी चालेल. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी त्यामध्ये आईस क्यूब टाकलेले आहे आणि नंतर वरतून soda टाकलेला आहे. या ठिकाणी वरतून soda टाकून घेतलेला आहे. वाव, दिसायला खूप सुंदर आणि एकदम बाहेर मिळतो तसा जीरा soda आपला तयार आहे. वरतून असं चाट मसाला सुद्धा तुम्ही टाकू शकता, अजून अप्रतिम चव येते.
प्रीमिक्स बनवताना अंदाज नाही आला साखरेचा तर तुम्ही नंतर असं soda बनवताना ग्लासमध्ये जरी पिठी साखरेचा वापर केला चमच्याभर तरी अप्रतिम अशी टेस्ट येते. आणि वरतून असं पुदिन्याची पानं वगैरे, वाव. चला तर आपला जीरा soda तयार आहे.